Akashvani Mangalore. युवजना खातीर ಕೊಂಕಣಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯುವವಾಣಿ. नमस्कार युव श्रोतृ बांधवानो, आमगेले आयचे संवाद कार्यक्रमांतु विदुषी वैष्णवी प्रभू हंगेले संगात चलचे संवाद कार्यक्रम ऐकूया. संवाद चलायसून दिता ती चेतना नायक के. आकाशवाणी ऐकत सुचे सकड आमगेले श्रोत्रांक नमस्कार करता. आयचे आमगेले संवाद कार्यक्रमांतु आमगेले संगात युव भरतनाट्य कलाविदे विदुषी वैष्णवी प्रभू आकाशवाणी स्टुडियोंतस. वैष्णवी, तुका आयचे संवाद कार्यक्रमाक प्रीतीचे स्वागत करता.
नमस्ते.
भारत सरकाराचे संस्कृती सचिवालयादकून तरಬೇತಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವೇತನ घेतिल्ले दक्षिण कन्नड जिल्लेचे ಏಕೈಕ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ म्हणून नाव पाविले वैष्णवी प्रभू हंगेल संगात उल्लोया आनी काही मस्त विशय आमी आयकुया. वैष्णवी, तुगेले आतां बाळपण कशें आशिल्लें? ह्या एक भरतनाट्य तुका एक आसक्ती कशी आयले?
हांव भरतनाट्य शिकूंक 6 वर्स तुकून स्टार्ट केलेलें. तशें हांव वर्स वर्स आमी विंगड विंगड रथोत्सव वतना सांस्कृतीक कार्यक्रम जाता आसता त्या टायमार हांव ते स्टेजा लागीं वचून डांस करचे त्या पुरें पळोवन मागीर ल्हान अम्मान डिसायड केली का भरतनाट्यांतू इंट्रस्ट आसा, एक डांस क्लासाक घालया म्हणून. तेन्नाची त्या टायमारीची आमगे प्रायमरी राज अकाडमी स्कुलांत केलेलें. तशी 1 वीक ते डांस वर्कशॉप आशिल्लें. तेन्ना मिगेले गुरू श्रीमती गीता सरळाया तांणी ते वर्कशॉप कंडक्ट केलेलो आशिल्लें. त्या टायमार हांव तांगेले ಒಟ್ಟು इंटरॅक्शन करचें त्या पुरे मागीर इंट्रस्ट पळोवन मॅमान म्हणलें तुका हांव डांस क्लास करता भरतनाट्यम, तूं जॉयन जावं येता म्हूण. तशें मागीर मिगेले गुरून डायरेक्टली मिगेले आनम्मा कॉन्टेक्ट करून माहिती दिली एक लायक फ्युचर आसता तूं तशें ती मुखार सुयता म्हूण. तशी मिगेले एक भरतनाट्य प्रारंभ जालें.
म्हळ्यार तूं एक स्कुला जॉयन जाता आसतनाची ते एक वर्कशॉप आशिल्लें तुका ते एक मिराकल. तुका तो अम्मा मस्त एक प्रोत्साह दिवन की एके तुगेले गुरू की कोणाले पात्र मस्त सान आसतना ते कशी शिकूंक तुका साध्य जाल्ली की?
वय, सान आसतना म्हळ्यार मस्त कश्ट जाले. म्हळ्यार आमगेले गांव गंजीमठ, गंजीमठ दुखून कोड्याला येवका म्हळ्यार थोडे आमकां सान आसतना थोडे कश्ट आशिल्ले. म्हळ्यार आमी आतां 4 घंटे सोड जाल्यार तेन्ना म्हाका मिगेले अम्मा बसान पीक करून बसान आमी स्नॅक्स खावचे आशिल्ले. मागीर एक 5 मंथान कोड्याला पावता. 5 दुखून 6 ते क्लास आसता, डांस क्लास. डांस क्लास नंतर हांव म्युजीक क्लासाक वता आशिल्ली. म्युजीक क्लास तर ड्रॉइंग क्लासाक, ड्रॉइंग क्लास तर हार्मोनियम क्लासाक, तशी फूल क्लासाक वता आशिल्ली. ते एक आन अम्माले एक सपोर्ट म्हूण येता, अम्माले एक मस्त सपोर्ट आशिल्लो ताका. तशी गुरू तांगेले मस्त सपोर्ट आशिल्ले.
ख्यात कलाविदाले संगात कार्यागारांत भाग घेतला म्हणून हांव आयकलां. ताजे अनुभव कशें आशिल्ले? हें भरतनाट्याक कार्यागारा वच्चे निमित्त कसो एक सहाय जाता?
वर्कशॉप हांव विंगड रमा वैद्यनाथन, श्वेता प्रचंडे तशें मस्त हांव फेमस आर्टिस्टा अंडर हांव वर्कशॉप चमकल्या. वर्कशॉप येता वच म्हळ्यार आमी थोडे एक्स्ट्रा जावन शिकूंक आमगेले एक डांस क्लास सोडून जावं, आमगेले एक कोरियोग्राफी सोडून थोडे आमकां एक्स्ट्रा नॉलेज जावं, एक्स्ट्रा एक्सपिरियन्स जावच्याक आमी तसले वर्कशॉप एटेंड जावचें. तशें हांव त्या तसले वर्कशॉप एटेंड जातना म्हाका मस्त नॉलेज जावं, थियोरी नॉलेज जावं, प्रॅक्टिकल नॉलेज जावं, कशी आमी युनीक जावन कोरियोग्राफी करूं त्या पुरे आमी हांव शिकली थंय देखून.
खंयचे पुराय हाका कोरियोग्राफी केल्लें आसा?
हांव विंगड विंगड रूपक, तिल्लाना जावं, कृती जावं, शब्दम तसल्याक पुरे हांव कोरियोग्राफी केला.
हें वर्कशॉप ताका हेल्प जालें आसा?
वय वय वय.
नटनम म्हळ्यार कसो न्हय?
नटनम म्हळ्यार नटनम नृत्य विद्यालय म्हणून हांवें म्हगेले एक संस्थे स्थापन केलेलें आसा 5 वर्स तुकून. म्हळ्यार हांव फर्स्ट इयर बी कॉमांतू स्टार्ट केलेलें म्हगेले dance class. The dance class कसो कसले स्टार्ट केलेलें म्हळ्यार आमगेल्या गंजीमठ गांव आशिल्ले निमित्त पुरा चेडवांक ते आतां चेडवां आतां पेरंट्स कोड्याला येवचे ते तितले कश्ट पावनाची, तांकां कितले लागीं जाता तितले लागीं तांकां लायक. इवन तो तांणी लागीं आसल्यार तांणी म्हणटाची 10 निमिशां वाट आसल्यार तांणी म्हणटाची म्हाका कश्ट जाता येवच्याक अशी तशी म्हणून. तितलें डेडिकेशन आतां आनमाक ना, आनमानांतल्यार चेडवां येना तशी. आनमान मातसो सपोर्ट करता चेडवांक, तेन्ना चेडूं तांकां कळटा, तांणी व्हड जाता तांणी त्या एक फॉलो करताची.
नटनम म्हणून तूं कसलो एक नांव?
नटनम म्हळ्यार हांवें एक CD केलेलो आसा, कोंकणी CD म्हळ्यार कन्नड देवರ ನಾಮ 5 कन्नड देವರ ನಾಮ ಪದ್ಯ घेवन आमची गेल्यान तूं ट्रान्सलेट केलेलो आसा. कोची अनंत भट्टा तांणी कार्कळ महालक्ष्मी शेणैन त्या पद्य म्हणलें. तशी त्या टायमार त्या एक 5 देवರ नामाक हांव नटनम म्हणून नांव दिलेलें आसा. तशी हांव तांची नांव म्हगेल्या डांस क्लासा दवरया म्हणून लेखून डांस क्लासा नांव नटनम नृत्य विद्यालय म्हणून केलें.
आतां थंय कितले विद्यार्थी शिकता आसा ते तुगेले खंय पुराय तूं क्लासीस करता आसा?
तर 70 स्टुडंट्स आसाची. गंजीमठांतूय करता, मागीर गुरपुरांतूय करता, मागीर हांव विंगड विंगड गव्हर्मेंट स्कुलांतूय क्लास काडटा. मागीर हांव आतां कोड्यालांतू रिसेंट नेक्स्ट मंथ दुकून आलोचन केलेलें आसा.
कोड्यालांत.
कोड्यालांत.
आतां तूं म्हणलें म्हळ्यार फुडें थंय दकोन तूं ट्रॅवल कोन्न सान प्रायेरी बसारांनी येवन म्हूण सांगून आतां तांकां शिकयतना चेडवाल इंट्रस्ट कशें आसा?
मिगल डान्स क्लासा येतना विंगड विंगड स्टुडंट्स विंगड विंगड इंट्रस्ट आसता. म्हळ्यार एक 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 ग्रूप ऑफ स्टुडंट तांकां आनमल वता एक येताची आनी ಕೆಲವು चेडूं तांगेले इंट्रस्टार येताची, ಕೆಲವು चेडूं एग्जाम आसल्यार येना, तशें पुरो आसता. बट हांव शिकतना एग्जाम आसल्यार हांव वता आशिल्ली. म्हळ्यार आमी आनम म्हाका पेटयत आशिल्ली, म्हाका वचनातल्यार आनम्मा ऑड एग्जाम आसल्यार तूं वचूं ते दोन्ही हँडल कोरका म्हूण त्या एक तुका मुखारसून हेल्प जाता. आतां कामां वता न्ही, कामाक आनी डांस क्लास त्या दोन मेंटेन करूंक त्या एक म्हाका हेल्प जाल म्हणून.
तेंच निमगो आसली सान आसतना स्कूल हे क्लासीस म्हळ्यार थंय दोकून तूं 4-5 घंटे एक भायर सोरनु अपास वचून गंजीमठा पावनु नेक्स्ट होमवर्क क्लासाचे वर्क कशी तूं मॅनेज करतसली?
हें केन्ना कश्ट जालें म्हळ्यार आमकां प्रोग्राम आसतना वीक डेज आसतना आमकां सॅटर्डेज दनपार ते मात्र आसता आशिल्लें स्कूल, ताजे नंतर वचूं येता आशिल्लें, त्या तितलें कश्ट जायनाशिल्लें. बट वीक डेज आमकां प्रोग्राम प्रॅक्टीस पुरो आसतना 4 घंटा स्कूल सोड डान्स क्लास कोड्याला पावतना 5 5:30 जाता आशिल्लें. मागीर 8 ते प्रॅक्टीस आसता आशिल्लें. मागीर लास्ट बसार आमी घरा येवचें आशिल्लें. तशें घरा येवन जातरी मागीर स्कुलाचें कसो आसा त्या पुरे होमवर्क आसल्यार कसले शिकू आसल्यार शिकता आशिल्ली. तशी ते एक नमुने फर्स्ट कशें जालें, मागीर ते अभ्यास जावन जालें, मागीर कशें जायना.
लास्ट 24 अंत तूं रंगप्रवेशय करता नटराज वंदनम म्हूण सांगून एक नांवार, ताजे अनुभव आनी ते रंगप्रवेश कोरका म्हणचे आसक्ती कोण आशिल्लें?
रंगप्रवेश म्हाका जावन आशिल्लें, म्हाका म्हळ्यार फुडें कोरका म्हूण जोर मन आशिल्लें. बट हांवें मान म्हणलें एक विद्वत जेवो एक कंप्लीट तुगेलें एक प्रोसिजर जेवो ताजे नंतर आमी रंगप्रवेश करया म्हूण. तेन्ना म्हाका कळ्ळें सान आसतना तेन्ना एक पुर्ण करता म्हूण म्हाका हर्ट एक नमुने म्हाका एक कोरका म्हाका एक कोरका म्हूण. आतां आमी कसले आतां विद्वत नंतर करचें म्हळ्यार ज्युनियर सिनियर विद्वत करतना आमकां थोडे पुणी नॉलेज मेळटा डांसाचें आनी प्लस आमी तितले प्रॅक्टीस करता 10 वर्स जावका आमी तितले कंप्लीट करता जाल्यार त्या तितले पिरियडान आमगेले स्टेमिना हांगा भितरी जो आमकां लायक नॉलेज येता तेन्ना ताजे नंतर करचें एक लायक म्हूण दिसता. बट आतां जेन्ना आतां स्टुडंट्स ज्युनियर जाल्ले कूडले तांणी रंगप्रवेश करताची
मिगेल हंतू इतले वर्स शिकोवन विद्वत जाता
तशी म्हूण कंपल्सरी ना, बट मिगेल प्रकार विद्वत जत्तर केल्यार लायक म्हूण.
आतां रंगप्रवेश म्हणजे भरतनाट्यम कॉन्सेप्टान तूं कसलो इम्पोर्टन्स आसा?
ते एक पुरे एक डान्स आर्टिस्टान त्या लायफान ते एक one of the most important आनी मेमोरेबल डे आनी मस्त एक फेवरेट प्रोग्राम आसता. आमी 1 घंटो 2 घंटे आमी नॉर्मल प्रोग्रामा करचे 1 घंटो जावं 2 घंटो, बट ह्या रंगप्रवेशान तो आमी 2.5 our जावं 3 घंटे आमी कंटिन्युअस जावन करका पडटा. तितलो आमी ताका प्रॅक्टीस आसता. एक वर्स दुखून हांव मिगेल रंगप्रवेश करतना म्हाका एक वर्स डांस प्रॅक्टीस केलेलो आसा. तदनंतर प्रोग्रामाक 2 वार फुडें आमकां वाद्य जावं म्युजिशियन वटा आमकां प्रॅक्टीस दिताची. ते एक फूल एक वर्स त्या पिरियड आमगेले एक एवरी डांस आर्टिस्ट लायफान एक स्पेशल म्हूण म्हाका दिसता.
तूं तेन्ना कसो प्रस्तुत केलेलें?
हांव मार्गम प्रस्तुत केलेलो आसा. म्हळ्यार अलरिपू, जतिस्वरा, शब्दम, वर्ण, पदम, जावळी, तिल्लाना कृती त्या पुरे तशें मार्गम म्हूण आसा भरतनाट्यमांतू ते आमी ऑलमोस्ट रंगप्रवेशांतू आर्टिस्ट त्यांनी त्या कोरकाचीची.
गीता सरळाया गुरु तुका मार्गदर्शन केल्लें म्हणलें तांगा लागीं शिकतस तांणी गुरु जावन तुका कशी मार्गदर्शन केल्लें इतले वरांनी आतां नेक्स्ट तूं एक टीचर जावन मस्त चेडवांक आतां 70 चेडूं म्हणलें तांकांय तूं मार्गदर्शन दितस तुगेल गुरू के आतां तूं गुरू जावन हाका कशी एक तुका एक हेल्प जालें तांगेलें गायडन्स?
वय, गुरु श्रीमती गीता सरळाय आनी रश्मी चिदानंद तांणी मस्त म्हाका ह्या फिल्डान मस्त सपोर्ट केला. आतां डे वन दुकून हांव एक म्हयनो 2 म्हयनो भितर म्हाका एक प्रोग्राम दिला. मागीर फर्स्ट प्रोग्राम कद्री देवस्थानान रथोत्सव टायमारी इतां म्हळ्यार मिगेल बर्थडे आशिल्लो त्या टायमारी. ताका तीन म्हाका म्हाका जावन एक स्पेशल इतां म्हळ्यार ती त्या टायमारी दिगेल्या गांवतूल कोण आसा तांकां मात्र ऑपॉर्च्युनिटी दिवची आशिल्ली ते एक प्रस्तूत करूंक. बट हांव मिगेल त्या दीस बर्थडे आशिल्ली निमित्त तीन म्हाका स्पेशल जावन त्या म्हाका मात्र दूर कोण पुरो आसता म्हाका मात्र विंगड कोणाकय आसना. तशी त्या नमुने ती म्हाका सपोर्ट केला आनी जो विंगड विंगड प्रोग्रामान सोलो दिवचे म्हळ्यार ती म्हाका पळोवन डेडिकेशन पळोवन तीन म्हाका सपोर्ट करचें आशिल्लें. आतां ती लायक सपोर्ट करता आनी हांगा ते येवच्याक तिवे एक मेन कारण म्हूण म्हणून सांगिता.
आनी तूं खंय पुरो तुगेले नृत्य प्रदर्शन केला, खंयचे पुरो स्टेज आसा तुका तुगेले एक प्रतिभे दाखोवच्याक अवकाश दिलेलो आसा?
200+ स्टेज प्रोग्राम दिला सोलो आनी ग्रुप. कोड्यालान तूं पुरे कडेन दिला, ऑलमोस्ट पुरे कडेन. बट कोड्याला तुकून भायर म्हळ्यार फर्स्ट हांव बँगलोरान दिलेलें, त्या एक एक स्पेशल मुमेंट म्हाका. मागीर बोंबयन दिला, गोवान दिला, दिल्लींत दिला, मागीर दुबायन दिला. तशी मस्त कडेन विंगड विंगड कडेन दिला.
आतां हांगा पुरा दिवचे पाय भायल देशाची एक दुबायन तो दितना तुगेले एक अनुभव कशें आशिल्ले, कितले ऑडियन्स आशिल्ले?
हांव दुबायन प्रोग्राम दितना हांव सेकेंड इयर BCom आशिल्ली. तशी म्हाका तितलें कश्ट जायनी, तर म्हळ्यार काम मेळटरी वच्चाक कॉलेजांत आसतना वच्चाक डिफरन्स आसा. तशी म्हाका तितलें कश्ट जायना वतना. आनी दुबायन तूं आमचे केलेले एक प्रोग्राम आशिल्ले तातूंत हांव दिलेलें आनी ऑडियन्स लायक आशिल्लें, लायक सपोर्ट केला.
नृत्य तरगती करता आनी नृत्य शिबिरय करताच म्हळ्यार स्कुल्सांनी वचून, हें आलोचन तुका कशें आयलें?
नृत्य शिबीर दोन कोड्यालांत वर्कशॉप केला आनी एक बँगलोरांत केला. The main उद्देश हें करचें कसो म्हळ्यार ಕೆಲವು चेडूं येता मिगेले पेरंट्स सांगताची तांकां कसलें नॉलेज आसना, बेजिक्स कसले गोत आसना, बट तांकां सांगता 4 दिवस भितर मिगेले चेडवांक एक पद्य डांस भरतनाट्य शिकूका म्हूण. त्या कशें शिकोवचें, त्या कश्ट शिकोवच्याक तशें बेजिक्स ना तितलें सडन जावन 4 दिवस शिकू जायना. तशें त्या हांव एक लेखून एक केलेलें आसा वर्कशॉप. त्या वर्कशॉपान तूं कोणाक बेजिक्स गोतना तांणी आयिल्ले आसा, कोणाक नॉलेज आसा, कोण 2-3 वर्सां डांस क्लासीस आमकां तांणी येयलेची, थोडो प्राय जालेले तांणी येयलेची. तांकां म्हळ्यार तांणी पूट शिकून जावन आसता बट तांणी वाल्डीक नंतर तांकां कंटिन्यू करूं जायना. तसले जने वर्कशॉप अटेंड जालेले आसा तांणी मस्त तांकां खुशी जाला.
हाजे सार्थकता मेळ्ळा म्हूण तुका एक भाव आसा. विद्वत परीक्षक ती कंडक्ट करता ती ताजे एक परीक्षक जावन तूं एक नांव मेळ्ळेलें आसा आनी खंय पुरे परिक्षेन तूं परीक्षक जावन तूं चमकलें?
हांव फस्ट हांव जावन एग्जाम बरयतना ज्युनियर जो सिनियर विद्वत करतना हांव कोडयालान केलेलें. तशी मिगेल केन्ना एक मस्त एक मन आशिल्लें कसो म्हळ्यार हांव त्या पोजिशना आतां हांव करतना एग्जामिनर जावन म्हाका एक वचूका म्हूण जोर आश आशिल्लें. तशें विद्वत जाल्यार कूडले म्हाका हांव कोडयालांतूच एग्जामिनर जावन चमकलेली, ज्युनियराक आनी सिनियरा 2 वर्स चमकल्या. मागीर विद्वताक हांव बँगलोरा चमकलेली, बँगलोर बोर्डान चमकलेली. त्या कर्नाटका बोर्डात आनी करचे एग्जाम्स, बट आतां थोडे चेंज जाला, बोर्ड चेंज जाला, गंगूबाई तांणी कंडक्ट करचे.
फूड आतां तूं करता नाशिल्लें एक स्टुडंट लायफाकय आतां तूं पळोवचें एक एग्जामिनर जावन तेदन चेडवाल परफॉर्मन्स तांतू कसले मिस्टेक्स कशी ते एक जजमेंट दिवचें मस्त कश्ट आसा, तें कशें आसा तुगेलें एक?
आतां एग्जामिनर जावन वतना ಕೆಲವು ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ಸ್ म्हळ्यार ಕೆಲವು स्टुडंट्स दोन टायपाचे आसता. आमकां एक प्रॅक्टिकल आसता, एक थियरी आसता चेडवांक बरोवच्याक. तेन्ना थियरीन तूं कशी पास जाता चेडवां, बट प्रॅक्टिकलान थोडे वीक आसताची. म्हळ्यार प्रॅक्टिकलान दोन आसा, एक कोन दाखोवची डांसा आनी क्वेश्चन्स आमी निमगूक एग्जामिनर तांणी क्वेश्चन्स निमगिताची डांसाचे बगे त्या विशय आसता. ಕೆಲವು ಜನ डान्स लायक करताची बट आन्सर दिनाची समची, ಕೆಲವು आन्सर सम दिताची डान्स करनाची. तशें त्या टायमार आमकां एज अ एग्जामिनर आमकां कश्ट येता, आमकां फील जाता तांणी लायक डान्स करताची बट तांकां नॉलेज थोडे थियरी नॉलेज थोडे उणें आसा म्हणून आमकां दिसता. थोडे मार्क्स दिवचे कश्ट येता बट आमी ओवरऑल दिता म्हण तांकां मागीर दिता, तांकां सांगता आमी तांगेले मिस्टेक्स, तांणी नेक्स्ट टायम तांणी इम्प्रूव करूं येता तांतू तशें.
आतां तूं एक स्टुडंट जावन आशिल्ली भरतनाट्यमान, तूं नेक्स्ट आतां गुरू जावन आसा, एग्जामिनर जावन आसा. आतां शिकचे एक युवा जनांक भरतनाट्यम आतां प्रॅक्टीस अशें पुरो, एके ताजी आसक्ती अशें पुरो, एके तांगेले नेक्स्ट भविश्याक कसं एक तूं किवी मात सांगू इच्छा पावता?
खंयचे चेडूं जावं तांणी सान आसतना दुखून पेरंट्साक कसो काम म्हळ्यार तांगेले कसो भितर डांसा जावं म्युजिका जावं खंयचे अंतू तांगेले त्या इंट्रस्ट पळोवन तांकां त्या क्लासाक घालका सान आसतना दुखून. म्हळ्यार होट जाता तांगेले डांस क्लास येता मस्त चेडूं लायक करता एक ಕೆಲವು बॅच आसा तांणी 10th standard म्हणटन तांणी थोडे मार्क्स वताची, जावं सेकंड PUC म्हणटना मार्क्स वताची त्या करूं तांणी त्या दोन्ही शिकूक हँडल करूं शिकूक पेरंट्सान थोडे प्रेरीत करता. म्हळ्यार चेडवान मन थोडे करता कडेन तांकां एग्जाम म्हणटा तांकां थोडे बहीण जाता त्या एक सहज जावन आशिल्लें जाल्यार त्या टायमार पेरंट्सान थोडे सपोर्ट आसल्यार म्हाका दिसता चेडवान लायक मुखार वचयता. आनी चेडवान डांस क्लास येतना आमी नवे कोरियोग्राफी कसले शिकयतना चेडवान त्या वचून घरा वचून प्रॅक्टीस करता. प्रॅक्टीस मस्त इम्पॉर्टंट पुरे चेडवांक जो डांसान मात न्ही खंयच्याय फिल्डान तांकां मुखार येवका जाल्यार डेडिकेशन आनी हार्ड वर्क इम्पॉर्टंट म्हूण म्हाका दिसता.
तशीच तूं प्रॅक्टीस म्हणटाना उडगास चल आतां इतले टायम म्हूण आतां आमी सांगल्यार तें साध्य जायना. तशीच आतां भरतनाट्य तूं क्लासा वचून येतरी घरान तूं कितले हवर्स एक कितले समय आमी प्रॅक्टीस केल्यार लायक?
वय, डे एक्चुअली डेली केल्यार लायकची. डेली एक एक घंटो केल्यार हांव शिकयल म्हूण न्ही, तांणी एक कोरियोग्राफी कोरयता, तांणी आतां मस्त आमगे डिफरंट सोर्सस आसा युट्यूब जो, बट आमी गुरून शिकयलें फर्स्ट शिकूका, मागीर तांणी कसो कोरियोग्राफ कोरू आसल्यार कोरका, मागीर प्रॅक्टीस करचे फुडें केन्नाय आमी एक एक्सरसायज वॉर्म अप करका, ते आमकां थोडे स्टेमिना दिता, थोडे कोरूक आमकां हेल्प जाता प्रोग्रामा पुरे. आनी प्रॅक्टीस म्हणटना डेली प्रॅक्टीस करका, एक घंटो जो अर्द घंटो. आनी कोणाक कामां वतले तांकां जो एटलिस्ट विकली 3 डेज तशें केल्यार पावता, बट त्या टच आसूका जाल्यार प्रॅक्टीस करपाची.
तशीच आतां तुगेलें हें एक साधनेक खंयचे पुरो एक प्रशस्ती, खंयचे सन्मान तुका मेळ्ळा? मस्त आसता जाल्यार केलव तुका खुशी जाल्लें तसलें एक?
नॅशनल एक कॉम्पिटिशन आशिल्लें मैसूरांतू, तेन्ना हांव सानी आशिल्ली, 5th standard आशिल्ली. तेन्ना फर्स्ट सेकंड थर्ड एनावन्स करतना प्रायज मिगेलें नांव नाशिल्लें, तांणी म्हण आशिल्लें म्हाका. तांचे दिवस संजे ह्या स्टेज प्रोग्रामांतू सडन जावन तांणी म्हणलें कॉन्सलेशन प्रायज आसा म्हूण. तेन्ना सडन जावन मिगेलें नांव कॉन्सलेशन येतना म्हाका त्या एक मस्त एक लायक जिवनांत लायक मुमेंट इतलें म्हणल्यार प्रति कॉम्पिटिशनान तूं प्रायज मेळका म्हूण ना, बट पार्टिसिपेशन इम्पॉर्टंट म्हूण दिसता. बट त्या टायमार हांव मस्त प्रॅक्टीस केलेलें आसा, मेळ्ळी म्हूण थोडे बेजार आशिल्लें. बट सडन एक एनावन्स करतना हांव ना आशिल्ली, मिगेल गुरू आशिल्ले ते, हांव म्हळ्यार म्हाका मेळ्ळी म्हूण हांव गांवां येयली. सो गुरून मिगेल प्रशस्ती घेतले.
ते एक मस्त एक खुशीची.
खुशीची.
तूं गव्हर्मेंट स्कुलान ते केला सेशन्सांनी केला शिबीर अशें, ते खंय हांगा कोडियालान तूं केलेलें?
हांव वामनजुरांत केलेलें, SDM government स्कुलांत केलेलें. ह्या एक वर्कशॉप करचे कसो उद्देश म्हळ्यार तांची चेडवांक एक कल्चर बगे एक नॉलेज येवका, तांकां त्या टायमार तांकां कळना तांणी खंयच्यान बुदवंत आसताची म्हणून. त्या टायमार त्या बेस्ड ऑन त्या हांव सेशन केलेलें ते चेडवांक कळूंक, म्हळ्यार तांगेले एज्युकेशन ಒಟ್ಟು तांणी एक्स्ट्रा करिक्युलर एक्टिविटी तांणी मस्त इम्पॉर्टंट दिवका म्हूण, दोन्ही तांणी मॅनेज कोरका म्हूण.
वैष्णवी, तुगेले भरतनाट्य ಒಟ್ಟೂಚಿ तूं संगीत ज्युनियर लेवल कंप्लीट केलेलें आसा. एक आतां संगीत आनी भरतनाट्य एक नृत्य कशी तें एक हेल्प जाता?
भरतनाट्य म्हळ्यार खंयचेय एक डांस कोरका जाल्यार म्युजीक इम्पॉर्टंट, ताजे संगीत इम्पॉर्टंट आशिल्लें. तशें हांव कर्नाटीक म्युजीक शिकिल्ली ज्युनियर, म्हळ्यार भरतनाट्यम ज्युनियर आनी भरतनाट्यम सिनियर करचे मद्येन हांव ज्युनियर कर्नाटीक म्युजीक केलेलें आसा. फर्स्ट हांव लेखलें कसो लेखा बा इतां म्हळ्यार म्युजीक कसो इम्पॉर्टंट इतां पास बरोवका ज्युनियर एग्जाम म्हूण तशें म्हाका दिसलें. बट हांव सिनियर विद्वत, प्री विद्वत, फायनल विद्वत डांसांत करतना आमकां कसो पोर्शन ज्युनियरांत आशिल्लें कर्नाटीक म्युजीक त्या पुरें म्हाका हेल्प जालें.
तशें म्हाका कळ्ळें हें एक कर्नाटीक म्युजीक कोण आतां डांस क्लासा वता, भरतनाट्य क्लासा वता तांणी म्युजीक शिकूका म्हूण मिगेले एक सांगचें. आनी मिगेले डांस क्लासान थंय हांव आतां रिसंट जावन संगीत, कर्नाटीक संगीत आनी भजन स्टार्ट केला डांसा वटोची. चेडू विंगड कडेन वताच, म्हळ्यार विंगड म्युजीक क्लासाक वताच, बट ते आमगेले गांवांत खंयचे म्युजीक क्लास कसले ना. तशें हांव आजी ओटू चेडवांक हांवें शिकील म्हणकेत म्हणून कर्नाटीक म्युजीक आनी भजन डांसाक कितलें जावका तितलें मात्र हांव शिकयत चेडवांक.
एद्दोळवरेन भरतनाट्यान साधन कोर्नु आतां गुरू जावनु आनी एग्जामिनर जावनु विदुषी वैष्णवी प्रभू हंगेल संगात संवाद ऐकलेंती. एदोळवरेन तुमी ऐकलेंती विदुषी वैष्णवी प्रभू हंगेल संगात चल्लेले संवाद ऐकलेंती. संवाद चलायसून दिल्लेले चेतना नायक के. हंगाक आयचे कोंकणी युववाणी कार्यक्रम समाप्त जाता. नमस्कार.